नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट अभिजित मोरजकर. गेल्या अर्धा दिवसापासून social मीडियावर आणि न्यूज चॅनल्सवर Ranveer Allahbadiya या व्यक्तीसंदर्भात काही बातम्या फ्लॅश होत आहेत. social मीडियावर बऱ्याच लोकांनी त्याच्यावर कमेंट्स, काही छोटे छोटे व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. तर हे प्रकरण नेमकं काय आहे हे आपल्या marathi लोकांना समजावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, Ranveer Allahbadiya याचं एक यूट्यूब चॅनल आहे बिअर बायसेप्स नावाचं. या चॅनलच्या माध्यमातून तो ब्रॉडकास्ट बनवतो आणि त्याच्या चॅनलच्या माध्यमातून ते प्रसारित करतो. तर ब्रॉडकास्ट म्हणजे नेमकं काय, तर समाजातले जे व्यक्ती असतात त्यांना ह्या चॅनलवर बोलवून वेगवेगळ्या विषयावर, जसे की मेडिकल सायन्स असू द्या किंवा इतिहास असू द्या किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात ज्ञान असणारे लोक असू द्या, अशा लोकांना बोलवून त्यांची मुलाखत घेतली जाते आणि ह्या मुलाखतीद्वारे वेगवेगळ्या चर्चावर डीप अशी चर्चा होऊन अशा प्रकारची माहिती आपल्या समोर यावी याकरता हा Ranveer Allahbadiya हे ह्या असे लोकांचे इंटरव्ह्यूज घेत असतो आणि ते त्याच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांसमोर ते पेश करत असतो, ते पाठवत असतो. त्या Ranveer Allahbadiyaचा हा जो काय का शो आहे त्याच्यामध्ये बरेचसे स्पिरिच्युअल लोक सुद्धा आलेले आहेत, काही स्पिरिच्युअल गुरु आलेले आहेत आणि ह्या Ranveerनं त्यांना वेगवेगळे प्रश्न विचारून अगदी खूप छान त्यांना स्पिरिच्युअल अध्यात्म काय आहे हे नीट समजून घेतलेलं आहे. तर अशा अध्यात्मिक गुरूंकडून किंवा अशा दिग्गज लोकांसमोर बसून त्यांचा सहवास याला लाभलेला आहे, त्यांच्याशी हितगुज, त्यांच्याशी बातचीत यानं केलेलं आहे. तर मित्र हो, यानं ह्या आध्यात्मिक गुरूंसोबत जे काय संभाषण झालं त्यातून काही ना काही संदेश घ्यायला पाहिजे होता. बरं, याची एक बाजू अशीही आहे की हा स्वतःला खूप मी स्पिरिच्युअल आहे, म्हणजे धार्मिक आहे किंवा मी आध्यात्मिक आहे या संदर्भात दाखवण्यासाठी खूप सगळ्या मंदिरात गेलेले काही फोटोज, काही मंदिरातले पूजा पाठ करतानाचे व्हिडिओज, फोटोज हा सुद्धा या सुद्धा याने social मीडियावर पाठवलेला आहे. तर मित्रांनो, महत्वाचं काय आहे बघा, माणूस ना दा-, त्याचा दाखवण्याचा चेहरा एक असतो आणि त्याच्या पाठीमागे एक चेहरा असतो, एक लपलेला चेहरा असतो. ह्या Ranveer Allahbadiyaचा एक लपलेला चेहरा, ह्याच्या मनामध्ये भरलेली घाण ह्या शो शोच्या माध्यमातून आणि ह्या शो मध्ये जसं त्यानं वर्तन केलं त्या माध्यमातून आपल्या लोकांसमोर आलेलं आहे. मित्रो, जेव्हा हा शो सुरू होता ना आणि Ranveerनं जेव्हा त्याच्या तोंडून काही अभद्र असे अश्लील शब्द निघाले तेव्हा त्याच्या सोबतच्या सगळ्या लोकांनी एन्जॉय केला. म्हटले, वा अरे वा Ranveer, किती छान, काय काय बोललास तू, आमच्या शो मध्ये जे शब्द अलाउड नाहीत ते तुझ्या तोंडून बाहेर निघालेत. आणि हा स्वतः Ranveer सुद्धा हसत होता की त्यांना काहीतरी मोठा बाजी मारली, मोठा तीर मारला असा. आता त्याला पश्चाताप होतोय तो गोष्ट वेगळी, पण त्यावेळी तो फारच खुश दिसत होता. आपल्या तोंडून असे शब्द निघालेत किंवा आपल्या तोंडून काहीतरी असभ्य बोललं गेलंय, अश्लील बोलणं गेलंय, ह्याचा काही वेळानंतर सुद्धा त्याला त्याचा पश्चाताप त्याच्या चेहऱ्यावर कुठेही त्या शो मध्ये जाणवत नाही. समय रैना जो आहे तो इंडियाज गॉट लेटेंट नावाचा एक शो करतो आणि तो युट्यूबच्या माध्यमातून प्रसारित करतो. तर हा शो काय आहे, तर ही स्टँडअप कॉमेडी आहे. म्हणजे आपल्या देशातल्या वेगवेगळ्या भागातनं लोक त्याच्या शोवर जातात आणि त्याच्यामध्ये विनोद निर्माण करतात, विनोद निर्मिती करतात. ह्या समय रैनाच्या शो मध्ये वेगवेगळे दिग्गज लोक सुद्धा येऊन गेलेले आहेत. तर ह्या समय रैनाच्या इन्व्हिटेशन वरून हा आपला Ranveer Allahbadiya ह्या शो साठी गेला होता. आता हा समय रैनाचा शो नेमका आहे काय, तर ह्याच्या शो मध्ये जेवढे काही पार्टिसिपेंट्स येतात त्या सगळे जे विनोद करतात त्यामध्ये अश्लीलता भरभरून असते. सगळ्या शिव्या, घाणेरडे शब्द आणि गंदगी म्हणूया आपण त्याला, यानं हा भरलेला सगळा शो आहे आणि याच्यावर विनोद निर्मिती करतात. म्हणजे अगदी अभद्र असभ्य अशी भाषा वापरून त्याच्यावर भाषा पिकवला जातो, असा हा शो आहे. तर या समय रैनाच्या शो मध्ये हा Ranveer Allahbadiya गेला आणि त्यामध्ये एक स्पर्धक म्हणूया किंवा एक कॉमेडियन आले होते, त्याला ह्यानं काही अश्लील प्रश्न विचारले. तर ह्यानं आई वडिलांच्या खाजगी आयुष्याबद्दलचे काही प्रश्न विचारले. तो एवढ्यावर थांबला नाही, त्यानं त्या स्पर्धकाला विचारलं की त्यांच्या खाजगी आयुष्यातल्या ज्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये तू का नाही सामील होत. अतिशय लांछनास्पद गोष्ट आहे. म्हणजे आपल्या आई वडिलांना ज्यांना आपण देवासमान मानतो अशा व्यक्तींसोबत बद्दल असं वर्तन किंवा असे शब्द वापरणे हे फारच लांछनास्पद आहे आणि ही गोष्ट कोणी खपवून घेणार नाही. याच्यावर युट्यूबवर बऱ्याचशा वाईट प्रतिक्रिया किंवा निगेटिव्ह प्रतिक्रिया म्हणूया देण्यात आलेल्या आहेत आणि याचबरोबर वेगवेगळ्या न्यूज चॅनलनी सुद्धा आणि समाजातल्या काही लोकांनी सुद्धा ह्या न्यूज चॅनलशी बोलताना याच्यावरच्या आपल्या प्रतिक्रिया नोंदवलेल्या आहेत. मित्रांनो, विनोद निर्मितीसाठी अश्लील शब्दांचा वापर करावा लागतो किंवा अश्लील शब्द का घ्यावे लागतात बरं? निखळ विनोद असू शकत नाही का? आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्यामध्ये अशोक सराफजी आहेत, पुन्हा मकरंद अनासपुरे आहेत किंवा अलीकडचे भरत जाधव आहेत, सिद्धार्थ जाधव आहेत. यांची जर विनोद यांचे जर विनोद बघितले किंवा यांचे चित्रपट बघितले, एकंदर चित्रपटातला वावर बघितला तर त्यांना कुठेही त्यांचा विनोद करण्यासाठी अश्लील शब्दांचा कधीही सोबत घ्यावी लागली नाही. आणि अगदी ते कुठल्याही खाजगी कार्यक्रमाला सुद्धा गेले असताना त्यांना त्या स्टेजवर जेव्हा ते असतात तेव्हा तिथे सुद्धा प्रेक्षकांमध्ये विनोद करत असताना ते कधीही एक खालच्या पातळीला जाऊन किंवा एक सीमारेषा ओलांडून अश्लील शब्द, घाणेरडे शब्द घेऊन कधीही विनोद निर्मिती करत नाही. विनोदासाठी अश्लीलतेचा सहारा घ्यावा लागणं हेच खूप वाईट आहे. आता ह्या Ranveer बद्दल बोलायचं झालं तर याच्या शो मध्ये खूप मोठमोठी लोक आले येऊन गेलेले आहेत. याचे शो याचे काही शो मी सुद्धा बघितलेले आहेत, युट्यूबवर उपलब्ध आहेत ते. त्याच्या बिअर बायसेप्स नावाचं जे चॅनल आहे त्याच्यामध्ये ते शो उपलब्ध आहेत. तर ह्याच्यातले काही शो मी सुद्धा बघितले तेव्हा बरेच इतिहास इतिहासावर संशोधन करणारे किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातले नामवंत लोक येऊन त्याच्यामध्ये त्यांनी माहिती सांगितलेली आहे. स्पिरिच्युअलिटी बद्दलचे काय मेसेज आहे, काही व्हिडिओज त्याचे आहेत. Ranveer चा किस्सा घडला आणि युट्यूबवर चालणारी अश्लीलता समाजासमोर आली, बऱ्याच न्यूज चॅनलने ती दाखवली. तर मित्रांनो, Ranveer चं चॅनल किंवा Ranveer हा एकटा नाहीये जो अश्लीलतेचा सहारा घेऊन स्वतःला पब्लिश करायचा किंवा स्वतः प्रसिद्ध होण्या व्हायला बघत आहे. तर असे असंख्य चॅनल आहेत मित्रांनो जे ज्याच्यामध्ये अश्लीलता भरलेली आहे. आणि सगळ्यात अजून एक वाईट गोष्ट अशी आहे, अगदी टीनेज पेक्षा सुद्धा छोटी म्हणजे दहा वर्षाच्या खालची मुलं सुद्धा बरेचसे असे वेगवेगळे व्हिडिओ बनवतात आणि ते युट्यूबवर पोस्ट करत असतात. त्याचे जर व्हिडिओ बघितले तर खरोखर ते अगदीच ते सहन न होणारे व्हिडिओ आहेत. म्हणजे या वयात मुलांनी शिक्षण किंवा या वयात जे करायला पाहिजे ते सोडून भलतंच काहीतरी मुलं ही गुरफटत चाललेली आहेत. आणि त्याच्यापेक्षा मोठं आश्चर्य वाटतं की त्यांच्या पालकांना ह्याबद्दल काय माहित नसेल का? त्यांचे पालक ह्या गोष्टी बघत नसतील का? किंवा पालकांनी ह्या गोष्टीला आवर घालायला पाहिजे. आता आजच्या काळात ह्या बघायचं झालं तर मोबाईल हा प्रत्येक माणसाचा अगदी लहानापासून वृद्धापर्यंत सगळ्यांचा हा सोबती झालेला आहे. मोबाईल हा त्यांचा जवळचा मित्र बनलेला आहे. आणि मोबाईलवरचे जे व्हिडिओज किंवा ज्या काही गोष्टी असतात त्या मुलं आत्मसात करत असतात. त्यांच्या जीवनामध्ये त्या गोष्टी नको असल्या तरी कुठे ना कुठेतरी येतात. तर मित्रांनो, प्रत्येक पालकांना नेहमी असं वाटतं किंवा प्रत्येक मोठ्या भावंडांना असं नेहमी वाटतं की आपली मुलं किंवा आपली भावंड चांगल्या संगतीमध्ये असावी, जेणेकरून संगतीचा परिणाम आणि संगतीमध्ये राहून चांगले गुण त्यांच्यामध्ये येतील. चांगल्या संगतीमध्ये राहिले तर चांगलेच गुण त्यांच्यासोबत येतील. पण आता संगत आहे कोणाची? Mobile, social media. आजकालची मुलं मित्रांसोबतच ह्या social मीडियाच्या संगतीत आहेत ना. social मीडिया एक त्यांचा मित्रच आहे जो वेगवेगळे धडे त्यांना देत आहे हल्लीच्या जगात. तर मित्रांनो, ही खूप वाईट अवस्था बनलेली आहे. पालक पेचामध्ये अडकलेले आहेत की ह्या मुल ह्या मोबाईलमध्ये ह्या सगळ्या असल्या सगळ्या अश्लीलता आणि या सगळ्या वाईट गोष्टी ह्या कमी वयातल्या मुलांच्या डोक्यात भरल्या तर पुढे जाऊन काय आहे, काय त्यांचं उज्ज्वल भवितव्य असणार आहे. जे पालक झटतायत आपल्या मुलाच्या भवितव्यासाठी त्यांनी काय करायचं यावर?
तर एक सोपा उपाय आहे, आपण मुलांना ह्या मोबाईल पासून दूर तरी नेऊ शकत नाही, कारण मोबाईल किंवा हे social मीडिया प्रत्येक माणसाच्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे. यातून त्यांना पूर्णतः बाहेर काढणं किंवा मोबाईल काढून घेणं, त्यांना त्यातून अलिप्त करणं, मोबाईल पासून बाजूला करणं हा पर्याय शक्य होणार नाही, कारण आपण एवढे ॲडिक्ट झालो आहोत मोबाईलचा आणि social मीडियाचा. काय करता येईल आपल्या मुलांना किंवा आपल्या भावंडांना किमान हे समजून सांगता येईल, प्रत्येकाला सांगता येईल की ही गोष्ट अश्लील आहे, ही गोष्ट योग्य नाही. या ज्या काही गोष्टी आहेत social मीडियातल्या त्या तुझ्या करिअर आणि पुढच्या जीवनापासून तुला भरकटत नेणार आहे, यापासून तुला दूर राहिलं पाहिजे. नाहीतर तू याच्यामध्ये गुंतलास तर तू डिस्ट्रॅक्ट होशील. डिस्ट्रॅक्ट म्हणजे परावृत्त होशील. तुझं जे ध्येय आहे, तुझं जे करिअर आहे, तुझं जे शिक्षण आहे, तुझा जो अभ्यास आहे, यातून तू परावृत्त होशील आणि तुझं ध्येय अधुरं राहून जाईल. किमान एवढी पालक म्हणून आपली एवढी जबाबदारी निश्चितच आहे, कारण हे हे संस्कार नको आहेत आपल्याला. आपली संस्कृती नाही आहे ही. ही परकीयामध्ये जे काही शोध चालतात त्याचं अनुकरण इथं भारतामध्ये केलं जातं आणि तिकडच्या संस्कृतीमध्ये चालत असावं. शिव्या, घाणेरडेपणा ही तिथल्या संस्कृती असेल ही, त्याबद्दल मला काय बोलायचं नाहीये. पण आपली भारतीय संस्कृती किंवा आपले स्वच्छ समाज याच्यामध्ये कुठला तरी घाणेरडेपणा येऊ लागला आहे आणि तो थोपवणं हे आपलं कर्तव्य आहे, हे आपली जबाबदारी आहे. मित्रांनो, इंडियाज गॉट लॅटंट शो मध्ये जे काही घडलं त्याच्यावर देशभरातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी सुद्धा न्यूज चॅनलला इंटरव्ह्यू देताना सांगितलं की हे जे काय Ranveer Allahbadiya यानं जे काय अपशब्द वापरलेले आहेत, जे काय अश्लील शब्द, अश्लील गोष्टी बोलल्या आहेत, त्याबद्दल शासन त्याच्या विरुद्ध योग्य ती कारवाई करेलच. कारण आपल्या कायद्यामध्ये तरतूद आहे की एखादा व्यक्ती काही अश्लील गोष्टी पसरत असेल, समाज विघातक कृत्य करत असेल किंवा समाजामध्ये तेढ निर्माण होईल किंवा समाजामध्ये एका तुमच्या अश्लील संभा संभाषणामुळे, अश्लील भाषेमुळे जर समाजावर काही विपरीत परिणाम होणार असेल तर याच्याबद्दल कारवाई करण्याचे अधिकार कायद्यानं दिलेले आहेत. त्याप्रमाणे मला मिळालेल्या माहितीप्रमाणे ह्या Ranveer Allahbadiyaवर काही ठिकाणी मुंबईमध्ये, पुन्हा गुवाहाटीमध्ये काही एफ आय आर केसेस नोंद झालेले आहेत. पोलीस त्यांचं काम करेलच आणि कायदा आहे, आपली न्यायव्यवस्था आहे. न्यायव्यवस्था त्या Ranveer Allahbadiya जे काय बोललं त्या संदर्भात कायद्यातल्या ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीप्रमाणे त्याला शिक्षा देईल किंवा जो काय असेल तो कोर्टाचा निकाल, न्याय होऊन जाईल. हा मुद्दा एवढा सेन्सिटिव्ह आहे तर याचे पडसाद आपल्या संसदेमध्ये सुद्धा उमटलेले आहेत. संसदेमध्ये सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला गेला की अशा प्रकारे अश्लील गोष्टी social मीडियावर चालत आहेत, त्याला कुठेतरी रोख लावला पाहिजे, ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे.
तर मित्रांनो, एक वकील म्हणून माझं असं मत आहे, social मीडिया जे आहे त्याच्यावर जे अश्लीलता आता फैलावत आहे याला कुठेतरी ब्रेक लागावा किंवा ह्याच्यावर काहीतरी एक सीमारेषा असावी, म्हणून ह्याच्यावर नक्कीच एखादा चांगला कायदा हा आपल्या देशानं करावा असं मला वाटतं. याबद्दल तुमचे जे काही कॉमेंट्स आहेत ते मला नक्कीच कळवा. अध्यात्म कुठल्याही धर्माचा असू द्या, त्याचे विचार, त्याचं आचरण नेहमी चांगल्यासाठीच असतं. ते माणसाला चांगलं बनवून सोडतं, मग तो कुठलाही धर्म असू द्या. Ranveer नं या आध्यात्मिक गुरूंशी चर्चा केल्यानंतर त्याच्यामध्ये काय फरक पडला आहे असं मला तरी वाटत नाही. Ranveer चे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे हे या कार्यक्रमातून दिसून आलं. म्हणजेच ह्या त्याच्या त्या बिअर बायसेप नावाच्या शोच्या माध्यमातून समाजाला ज्ञान पोहोचवण्याचं जे काही Ranveer काम करतो, पण तो स्वतः त्यांना काय घेतलं त्याच्यातून, लोकांसमोर ज्ञान पोहोचवत असताना त्याच्या शो मध्ये जे काही कार्यक्रम होतात त्यांना त्या त्या सगळ्या कार्यक्रमातून त्यांना काय मिळवलं, त्यांना त्याच्या त्याच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये ह्या सगळ्या ज्ञानाचा काय उपयोग झाला. जर तो असं बेफाम वक्तव्य करत असेल, कुठलीही तमा न बाळगता तो जर असं बोलत असेल तर त्याच्या या शोचा हेतू कुठेही साध्य झालेला नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.